पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. अध्याय क्रमांक 5, ओळी क्रमांक 61. ते बुद्धी धुरे करुणे कर्म करीते चित्त देऊने परिते नशे कर्म्या पासूने मुक्त दिसते. जे बुद्धीचे ठावणे देहे ते अहंकाराची सेची नाही म्हणून कर्म करेता पाहे चोखाळले. अगा करते नवीन कर्म ते निष्कर्म हे जाणती स्वकर्म गुरुगम्य जे. आता शांतरसाचे भरिते सांडिता आहे पात्राते जे बोलणे बोला परवते बोलवले. हे इंद्रियांचा पांगो जया पिटला आहे चांगो तयासी आधी लागो परिसावया. हा सो ती प्रसंगो न संडीपा कथा लागो होई श्लोका संगती भंगो म्हणून या. जे मना कळिता कुवाडे गागू सीता बुद्धी नातुडे ते देवाचे सुरवाडे सांगविले तुझ. जे शब्दादित स्वभावे ते बोलीचे जरी फावे तरी आणि काय करावे कथा सांगे. हा अर्थी विशेष श्रोतयांचा जाणून दास निवृत्तीचा म्हणे संवाद लोकांचा परिसोनी परिसा. मग श्रीकृष्ण म्हणे पार्था ते आता प्राप्तांचे चिन्ह पुरते सांगेन तुझ निरुते चित्त दे. युक्त कर्मफलं त्यक्ता शांतिमाप्नोति नैष्टिकीम् अयुक्त कामकारेण फले सक्तो निबध्यते. तरी आत्मयोगे आथिला जो कर्मफळाशी विटला तो घर रिगोने वरिला शांती जगे. येरू कर्महिंदे किरीटे अभिलाषाच्या गाठे कळासला खुंटे फळभोगाच्या. सर्व कर्माणि मनसा संन्यस्यास्ते सुखं वशे न द्वारे पुरे देही नैव कुर्वन् करायनः. तसा फळाचे हावे तसा कर्म करी आगवे मग न किजेची येणे भावे उपेक्षी जो. तो जयाकडे वासू पाहे तेवती सुखाची सृष्टी होये तो म्हणे ते तर आहे महाबोधो. नवद्वारे देहे तो सतुची परी नाही करी न करी काहे फलत्यागे. न कर्तृत्वं न कर्माणि लोकस्य सृजति प्रभुः न कर्मफलसंयोगं स्वभावस्तु प्रवर्तते. जसा का सर्वेश्वरो पाही तौ निर्व्यापारो परी तोची रची विस्तारो त्रिभुवनाचा. आणि करता ऐसे म्हणिपे तरी कवणे कर्मी न शिंपे जो हातु पावो न लिंपे उदासवर्तीचा. योग निद्रा तरी न मोडे अकर्तेपणा सोडून पडे परी महाभूतांचे दळवाडे उभारी भले. जगाच्या जीवे आहे परिकवनाचा काही नोहे जगाची हे होय जाये तो शुद्धी नेने.
न दत्ते कस्यचित् पापं न चैवं सुकृतं विभुः. अज्ञानेनावृतं ज्ञानं तेन मुह्यन्ति जन्तवः. पाप पुण्ये अशेषे पशीचे असु तो न देखे आणि साक्षी होऊन ठके येरी गोटी कायसे. पै मूर्तीचे ने मेळे तो मूर्तीचे होणे खेळे परी अमृतपण न मैळे दादुलयाचे. तो सर्जी पाळी संहारे ऐसे बोलती जे चराचरे ते अज्ञान गा उधारे पंडकुमारा. ज्ञानेन तु तज्ज्ञानं येषां नाशितमात्मनः तेषामादित्वज्ञानं प्रकाशयति तत्परं. तया ज्ञान जै समूळ तुटे तै भ्रांतीचे मसेरे फेटे मग रत्व प्रगटे मदीश्वराचे. एक ईश्वरू एको अकर्ता ऐसे माने जरी चित्ता तरी तोची मी हे स्वभावता आधीची आहे. ऐसे विवेकी उदो चित्ते तयास भेदू कैचा तरी जगते देखे आपल्या प्रती जगची मुक्त. जशी पूर्व दिशेच्या रावळे उदया त्यांचे सूर्य दिवाळे की हेरी दिशा येचे काळे कळीमान आहे. तद्बुद्धयस्तत्आत्मानस्तन्निष्ठास्तत्परायणाः गच्छन्त पुनरावृत्तिं ज्ञाननिर्धूतकल्मषाः. बुद्धिनिश्चयेचे आत्मज्ञान ब्रह्मरूपभावे आपणा आपण ब्रह्मनिष्ठा राखे पूर्ण तत्परायण अहर्निशी. ऐसे व्यापक ज्ञान भले जयांच्या हृदयाते व्यवस्थित आले तयांची समता दृष्टी बोले विशेषु काय. एक आपणाचे जसे ते देखते विश्व तैसे हे बोलणे कायसे नवलो येथ. परे दैव जसे कौतिके काहीचे दैन्य न देखे कावे कोणा नोळखे भ्रांती ते जेवे. नात्रे अंधकाराची वाणे जसा सूर्य न देखे स्वप्ने अमृत नाके काने मृत्युकथा. यसो संतापो कैसा चंद्रून स्मरे जैसा भूती वेदून येती तैसा ज्ञानी येते. विद्या विनय संपन्ने ब्राह्मणे गविहस्तिने शुने च पाके च पंडिता समदर्शिनः. मघा मशको हा गजो की हा श्वपचो हा द्विजो पहिले तुर हा आत्मजो हे उरले के. ना तरी हे देणू हे श्वान हे गुरु एक हीन हे असो कैचे स्वप्न जागतया. येत भेदू तरी की देखावा जरी अहंभाव उरला होवावा तो आधी नाही आघवा आता विषमू काय. इहैव तर्जितः सर्गो येषां साम्ये स्थितं मनः निर्दोषो हि समं ब्रह्म तस्मात् ब्रह्मनिस्ते स्थिताः. म्हणून सर्वत्र सदा सम ते आपणचे अद्वै ब्रह्म हे संपूर्ण जाणे वर्म समदृष्टीचे. जी विषय संगून सांडिता इंद्रियातेन दंडिता परिभोगिनी संगता कामने विना. जी लोकांचे ने आधारे लौकिचे व्यापारे परी सांडिले दुसरे लौकिक हे.
जैसा जना माझी खेचरू असो तुझे जना नोहे गोचरू, तैसा शरी परी संसारो नोळखे तया ते. यसो पवनाचिने मेळे जसे जळची जळ लोळे, ते अनेक म्हणते वेगळे कल्लोळे हे. तसे नामरूप तयाचे एरुमाची तो साचे, मन साम्य आले जयाचे सर्वत्र गा. ऐसे समदृष्टी जो होये तया पुरुषा लक्षणे आहे. अर्जुन संक्षेपे सांगेन पाहे अच्युत म्हणे. न प्रशेति प्रियं प्राप्य नो द्विजेत प्राप्य चा प्रियं, स्थिरबुद्धिर्सम्मूढो ब्रह्मविद ब्रह्मानि स्थितः. तरी मृगजळाचने पुरे जसे न लुटजे का गिरीवरे, तसा शुभाशुभी न विकरे पातले आजो. तोची तो निरुता समदर्शी तत्वता, हरी म्हणे पण सुता तोची ब्रह्मा. बाह्यस्पर्शे स्वक्तात्मा विदन्त्यात्मनि यत्सुखं, स ब्रह्मयोगयुक्तात्मा सुखमशयमनुष्यते. जया आपण पे सांडूने कहे इंद्रियाग्रामावरी येण्याचे नाही, तो विषय न सेवी हे काय विचित्र येत. सहजे सुखाचने अपारे सुरवाडलेने अंतरे, रचला म्हणून बाहेरे पाहून घाले. सांगे कमुद दळाचेने ताटे, जो जेविला चंद्र किरणे चोखटे, तो चकोरू काय वाळुवंटे चुंबित असे. तसे आत्मसुख पाहिले जयाशी आपण पेची फावले, तया विश्व सहजे सांडवले म्हणो काय. एरवी तरी कौतुके विचारून पाहे पानिके, या विषयाचे सुखे जगवती कवना. ये हि संस्पर्शजा भोगा दुःख यो न एवते, आद्यंतवन्तः कौन्तेय न तेषु रमते बुधः. जे आपण पे नाही देखिले त्याची इंद्रिय ये इंद्रियार्थी रंजले, जसे रंकुका आळू कैले तुषाती सेवे. ना तरे मग तुषा पीडिते संभ्रमी सर्वने जळाते, मग तोय बुद्धी बरडिते ठाकून येते. तसे आपण पे नाही दिठे जया ते स्वसुखाचे सदा खरांटे, तयासीची विषय हे गोमटे आवडिते. एरवी विषय सुख आहे हे बोलण्याची सारखे नोहे, तरी वितस्फुरणे का न पाहे जगा माझे. सांगे वार्तश्व आतपू धरे, ऐसे अभ्रछायाची जरी सरे, तरी त्रिमादिके धवळारे करावे का. म्हणून विषय सुख जे बोलिजे ते नेता गा वाया जल्पिजे, जसे मौरका म्हणजे विषकंदाते. ना तरी भौमा नाम मंगळो रोहिणी ते म्हणते जळो, तसा सुख प्रवाद प्रबळो विषय हा. येसो आगवी बोले सांग बा सर्पफणीची सावली, ते शीतल होईल की तुले मुशकासे. जैसा आमिष कवळो पांडवा मिणून सेवे तमचे बरवा, तसा विषया संग आगवा निब्रांदाने. हे व्यक्तीने देठे जे निहाळे जे किरीटे, तै पंडुरोगाचे पृष्ठे सारखे दिसे. म्हणून विषय भोगी जे सुख ते सांगती जाण दुःख, परी काय की जे मूर्ख न सेविता न सरे.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, सद्गुरु जोग महाराज की जय, Ramchandra Bodhe Baba की जय. माऊली, आज आपण अध्याय क्रमांक 5 ओवी क्रमांक 61 ते ओवी क्रमांक 120 पर्यंत पारायण पाहिलं आहे. रामकृष्ण हरी.